हाय, हॅलो, नमस्कार. प्रिया पारकर Hitgujवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. दिवाळी आली आहे आणि त्याच्यासाठी काय आहे आपल्याकडे आज प्रीमियम क्वालिटीचे आपण ड्रायफ्रुट्स घेऊन आलेलो आहे. त्यासाठी मी आज तुमच्याशी Hitguj करायला बोलवलं आहे मृदुला यांना. तर मृदुला, तुमचं माझ्या युट्यूब चॅनल Hitguj Marathi गप्पा याच्यावर तुमचं खूप मनापासून स्वागत.
Thank you so much.
आणि मी इथे आल्यापासून बघते, मला खूप छान वाटतंय की सगळीकडे असे ड्रायफ्रुट्स आहेत आणि सगळ्या माझ्या व्ह्युअर्सना पण खूप माहिती आहे की मी डाएट करते, वजन खूप कमी केलंय आणि मी रेग्युलर ड्रायफ्रुट्स खाते. त्यामुळे मी दोन्ही कामं की मला खरेदी पण करायची, बघायची, कारण प्रीमियम क्वालिटीचे, चांगल्या क्वालिटीची वस्तू मिळाली तर ती प्रिफर केलीच जाते. तर मॅडम, तुमचं खूप खूप स्वागत.
Thank you so much. छान वाटलं तुम्ही आला तिथे आणि एवढं छान शूटिंग करताय आणि माझ्या व्यवसायाबद्दल माहिती घेताय, त्याबद्दल खरंच आभारी आहे.
<laughs> Thank you, thank you.
हं.
आता मी तुम्हाला पहिला प्रश्न हा विचारेल की घरातून तुम्ही हा व्यवसाय करताय आणि महिला ही सगळ्याच स्टेजवर, सगळ्याच प्लॅटफॉर्मवर काम करू शकते हे आपण आजपर्यंत बघत आलेलो आहोत.
हं. हं, हं. हं.
आणि तुम्ही पण एक घरून तुमचा व्यवसाय करता, तोही हाय फाय प्रीमियम क्वालिटीचे ड्रायफ्रुट्स.
हं. <chuckles> हं.
तर हा बिझनेस कधीपासून सुरू केला आणि हाच बिझनेस करायचा असं का डोक्यात आलं?
हं. हं. हे असं म्हणतात ना कधी-कधी की आपल्याला वरून जेव्हा सांगणं येतं ना, हा ॲक्चुअली फॅमिली बिझनेस आहे आमचा.
ओके
अ, माझ्या मिस्टरांच्या कझिनचा.
ओके,
तो ते मोठे ड्रायफ्रूट मर्चंट आहेत. तर पहिल्यापासून घरात ड्रायफ्रुट्स येतात, परत गिफ्टिंगसाठी सुद्धा आम्ही ड्रायफ्रुट्स देतो, म्हणजे चालूच असायचं आहे पहिल्यापासून.
बरोबर आहे, बरोबर,
आणि असंच मी एकदा माझ्या मिस्टरांच्या ऑफिसमध्ये एक फंक्शन होतं, त्यासाठी मी माझ्या म्हणजे त्यांच्या बॉसना, म्हणजे मार्शलचे जे प्रोप्रायटर आहे, ओनर आहेत, त्यांना मी एक dry fruit gift box present केला.
ओके,
खूप छान असं, आणि हेच आमचेच ड्रायफ्रुट्स.
बरोबर आहे,
आणि त्या मॅमना खूप आवडले ते, म्हणजे ते म्हणाले खूप छान आहे असं आहे.
बरोबर आहे,
आणि मृदुला आता सध्या काय करते, पहिले मी मिस्टरांना त्यांच्या इंटिरियरमध्ये हेल्प करायची आणि नंतर थोडं मला असं वाटलं माझं थोडं क्रिएटिव्ह फील्डमध्ये जास्त हे आहे, कल आहे माझा.
बरोबर आहे, बरोबर,
आणि तो गिफ्ट त्यांना हॅम्पर इतका आवडला, खूप छान, आणि ड्रायफ्रुट्स मेन आवडले कंटेंट.
हो,
आणि हे कझिन पण यांचे कधीपासून बोलत होते की तुम्ही सुद्धा करू शकता हा बिझनेस सगळं. आणि मग ह्यांच्या मॅडमनी मला असं क्लिक केलं, त्यांनी असं सांगितलं की की मृदुला तू पण हे करू शकतेस, हे पुढे कंटिन्यू कर, ह्याच्यामध्ये काहीतरी अजून वाढव असं. आणि मग विचार सगळे चालू झाले माझे की आपण करूया, घरचंच आहे, म्हणजे आपल्याला असं नाही की कुठे अननोन कोणाकडून प्रॉडक्ट्स आणायचे आणि विकायचे.
बरोबर आहे, हो, बरोबर, प्रॉडक्ट बद्दल तुम्हाला गॅरंटी होती की हे प्रॉडक्ट छानच आहे, म्हणजे ते एक तुमचं काम कमी झालं.
मग मी माझ्या बा हां, प्रॉडक्ट छानच. हां, ते कमी झालं.
बरोबर.
त्यामुळे व्यवस्थित डीलर, व्यवस्थित मर्चंट मिळणं सुद्धा खूप महत्वाचं असतं.
बरोबर.
आणि ते कारण त्याच्यामध्ये फसवण्याचे करे हे असतात, म्हणजे काहीही होऊ शकतं.
हो.
तर ते मग मी माझ्या भावाबरोबर, म्हणजे ह्यांच्या कझिन ह्यांच्या भावाबरोबर मी सगळं असं बोलले की काय आहे, कसं आहे वगैरे, तर त्यांनी छान माहिती दिली.
बरोबर.
आणि मग मग मी स्टार्ट केलं. मी म्हटलं चला स्टार्ट करूया आणि स्टार्ट केलं. सहा महिन्यापूर्वी स्टार्ट केलं. एप्रिलमध्ये त्यांचा बर्थडे होता त्या मॅमचा, तर तेव्हापासून मी स्टार्ट केलं.
अच्छा.
मग हळूहळू आता माउथ पब्लिसिटीने अक्षरशः Bagan हा आता ग्रो होत आहे माझं ब्रँड.
खूप छान.
<laughs> Premium Dry fruits सगळ्यांना आवडत आहेत आणि डे टू डे जातात आमचे ड्रायफ्रुट्स सगळीकडे.
<chuckles> खूप छान. बरोबर आहे.
रिटेलमध्ये कुरिअर सर्व्हिस पण अवेलेबल आहे आणि गिफ्टिंग माझं खूप छान जातं.
हो. बरोबर आहे. म्हणूनच मी सुरुवात तशीच केली की आता दिवाळी येते आणि गिफ्टिंग देण्यासाठी हे छान ऑप्शन असणार आहे आपल्याकडे.
<laughs> हो. <laughs> हो. गिफ्ट हॅम्पर्स मला खूप आवडतं, असं छान क्रिएटिव्ह बनवायचं आणि सगळं.
बरोबर आहे.
तर ते मग मी स्टार्ट केलं आणि आता छान देवानी हा मार्ग सुचवला आणि आता देवच मला बरोबर सगळे आता वैश्य ग्रुप मिळाला. असे मला बरेच असेच कॉन्टॅक्ट आपसुकच मिळत आहेत की बिझनेस वाढवण्यासाठी किंवा बिझनेसचा ग्रो होण्यासाठी.
बरोबर. खूप छान. बरोबर आहे.
त्यामुळे मस्त.
Mrudula, इथे मी एक असं वाक्य बोलायला मला आवडेल की आपण पूर्वापार आपल्या आईवडिलांकडून ऐकत आलेलो आहे किंवा आताही आपण आपल्या मुलांना सांगतो की नाही, चांगल्या लोकांमध्ये उठा बसा की आपली प्रगती होईल.
हम्म. हम्म. हो, खरंच आहे.
तर हा तुझा अनुभव आहे असं म्हणायला हरकत नाही ना, की अशा चांगल्या लोकांमध्ये तुला त्या मॅडमने प्रोत्साहन दिलं की नाही तू कर, हे तू करू शकतेस.
नाही नाही, खरंच आहे. हो. हो. हम्म, प्रोत्साहन दिलं. हम्म.
आणि ते तुझी कला त्यांनी बघितली की जे हॅम्पर तू छान अट्रॅक्टिव्हली बनवून दिलंस त्यांना, की त्याच्यामुळे त्यांना त्याचा फायदा झाला.
हम्म. हो. हम्म. फायदा, हो खरंच.
बरोबर. मग हा बिझनेस तू आता घरून करतेस?
आता मी हो, सुरुवातीला जरा मी मिस्टरांच्या ऑफिसमधून करत होते, पवई प्लाझामधून.
हां.
तिथे अजूनही माल ठेवतो आम्ही, पण आता दोन बिझनेस एकत्र जरा जागा कमी पडते.
ओके.
मग आता मी सगळं घरूनच, अर्धा माल इथे अर्धा तिथे, सगळं घरूनच करते आता.
बरोबर. बरोबर.
आणि घरातलंच असल्यामुळे आम्हाला कधीही म्हणजे ऑर्डरचं काहीच इश्यू, टेन्शन नाही.
टेन्शन नाही. म्हणजे किती मोठी ऑर्डर आली तरी तू ती फुल फुलफिल करू शकतेस, लोकांना देऊ शकतेस.
हा, हो. आता हो, लोकांना देऊ शकतो. त्यामुळे असं काय आता पन्नास, आता गौरी गणपतीलाच भरपूर शंभर मिक्स ड्रायफ्रुट्स गेले माझे. म्हणजे शंभर पॅकेट्स असे टू फिफ्टी ग्रॅमचे शंभर लोकांपर्यंत ते पोहोचले, त्यांचा प्रसाद होता.
बरोबर आहे. बरोबर आहे. हो.
रक्षाबंधनला गिफ्ट हॅम्पर्स गेले, तर दिवाळीच्या ऑर्डर्स आहेत गिफ्ट हॅम्पर्सच्या.
येस.
त्यामुळे ड्रायफ्रुट्सचं काहीच टेन्शन नाही अजिबात.
बरोबर आहे. ड्रायफ्रुट्स वर्षभर लोकांना लागतात.
<laughs> हो.
<chuckles> त्यामुळे सीझन असा काही नाही, ऑल सीझन ड्रायफ्रुट्स आहे.
<laughs> हा, ऑल सीझन कधीही अवेलेबल तुम्हाला अगदी.
बरोबर आहे.
आणि माझा मा म्हणजे राहतच नाही, एका आठवड्यातच प्रत्येक स्टॉक सारखा संपत होतो.
सगळे संपतो स्टॉक.
हा, असं.
बरोबर आहे. आणि मग आता हे घरातून तू करतेस, अर्थातच फोन नंबर, तुझा कॉन्टॅक्ट नंबर किंवा सोशल मीडियाच्या द्वारे तुझ्याशी कॉन्टॅक्ट होणारच.
हम्म. हम्म. हो.
पण असं कुठे ऑफिसेसमध्ये मोठ्या किंवा अ, स्टॉल वगैरे असं काही भरवतेस असतात तेव्हा तू जातेस का तिथे?
हं. हां, स्टॉल आता आत्ताच माझा एक पनवेलला स्टॉल आहे अकरा बारा तारखेला.
ओके. म्हणजे आता ऑक्टोबरच्या हां.
तर अ, येता येता अकरा बारा तारखेला आणि अ, ग्राहक पेठ अ, पार्ल्याचे असतात, तिकडे असतो स्टॉल.
बरोबर.
हिरानंदानीमध्ये स्टॉल असतात. अ, तिथे अ, सतत स्टॉल्स ठेवले जातात, तर तिथे असतं.
बरोबर आहे.
आणि बाकी अ, माउथ पब्लिसिटीनेच आता माझं भरपूर जातंय अगदी.
बरोबर आहे. बरोबर आहे. खूप छान.
<chuckles>
पण हे प्रॉडक्ट आपले असे आहेत ना ड्राय फ्रुट्स, की त्याला शेल्फ लाईफ कमी आहे त्याची.
हं. हं.
मग ते कसं आपण व्यवस्थित मेंटेन ठेवू शकतो? म्हणजे ते खराब नाही अ, व्हायला तू काय सजेस्ट करशील?
हं. हो, ड्राय फ्रुट्स पण एक फ्रुट्सच आहे ते पण त्याला खूप हँडल विथ केअरच असतं.
बरोबर आहे.
तुम्ही अ, मी प्रत्येकाला नेहमी इन्स्ट्रक्शन आहे, माझ्या पॅकेटवर पण लिहिलेलं आहे, की keep it in the air tight container or refrigerate.
बरोबर आहे.
अक्षरशः तुम्ही रेफ्रिजरेट करा त्याला आणि एअर टाईट कंटेनरमध्ये ठेवा. कारण आपण काय करतो, नॉर्मल कंटेनरमध्ये ठेवतो, मग प्रत्येक जण त्याच्यात हात घालतो, प्रत्येक जण ते ड्रायफ्रुट्स काढणार, खाणार, प्रत्येकाचे हात त्याच्यात मॉइश्चर पकडतं आणि खराब, पंख्याखाली बसलो, खराब होतात.
बरोबर. <chuckles> बरोबर आहे.
एक गाडीमध्ये सुद्धा काही काही जण ड्रायफ्रुट्स ठेवतात, पण तुम्हाला जेवढे हवे तेवढेच ठेवा.
हो.
पूर्ण डब्बा तुम्ही गाडीत ठेवला तर गाडीचं मॉइश्चर त्याला पकडतं.
ओके. हो.
त्यामुळे ड्रायफ्रूट जसं हे प्रीमियम क्वालिटी आहे, जसं तुम्हाला चांगली हेल्थ देते, पण ते तुम्हाला सांभाळूनच गरजेचं आहे.
बरोबर आहे. पण अ, गरजेचं आहे.
त्यामुळे तुम्ही रेफ्रिजरेट करा, एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवा आणि जितकी आवश्यकता, आज आता मला एवढं खायचं तेवढं काढा आणि स्पूननी काढा आणि खाऊ शकता तुम्ही.
बरोबर आहे. खाऊ शकतात, बरोबर आहे. किंवा कॅरी पण करायचं तर तेवढंच थोडं डब्यात घ्या.
हां, तेवढंच घ्या, जेवढं तुम्हाला कॅरी करायचं तेवढंच घ्या, बाकी सगळं तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून द्या.
बरोबर आहे. हो.
तर हे तुम्ही प्रिकॉशन घेतलीच पाहिजे, कारण it's this is also perishable food.
बरोबर आहे.
म्हणजे असं नाहीये की जसे फ्रुट्स आपले आहेत त्यांना पण तुम्ही बंद गाडी ठेवलं तर ते खराब होणार.
हो, हो. प्रश्नच नाही.
तसंच हे आहे, तुम्ही त्याला एअरटाईट कंटेनरमध्येच ठेवायचं.
बरोबर आहे. सॉरी.
जेवढं हवं तेवढंच आणि घ्यायचं आणि वापरायचं आणि स्पूननी घ्या.
व घ्यायचंय आणि वापरायचंय. बरोबर आहे. हो, हो. बरोबर.
<chuckles>
आणि अ, ड्राय फ्रुट्स बरोबर अजून तू काही करतेस का?
हां, ड्रायफ्रुट्स बरोबर माझे अत्तर फार हँडक्राफ्टेड आहेत आणि कनोज मधून मी अत्तर मागवते.
ओके.
तर त्यांच्याकडे number one, number two, number three असे कॅटेगरी वाईज आहे.
मस्त. ओके.
ज्यांना नंबर वन पाहिजे असेल तर तसं नंबर नंबर वन म्हणजे तोळा असतो, असं तीन हजार रुपये तोळा, दोन हजार रुपये तोळा असं असतं, म्हणजे क्वालिटी प्रमाणे असतं ते.
नंबर वन म्हणजे क्वालिटी त्याची जास्त चांगली. ओके.
तर त्या हिशोबाने म्हणजे सपोज पाच ग्राम असेल नंबर वनच्या क्वालिटीमध्ये पाच ग्राम जरी घ्यायचं झालं तरी तुम्हाला त्याला दीड हजार रुपये खर्च करावे लागतात.
बरोबर आहे. हं, हं, हं. बरोबर आहे. पण ते चांगल्या क्वालिटीचं मिळणार.
पण हा, प्रत्येक गोष्टी जसं आंबा, हापूस आंबामध्ये पण नंबर वन क्वालिटी दुबईला जातो.
येस.
आता आम्ही आंब्याच्या आंब्याचे बिझनेसवालेच आहोत.
<laughs> ओके.
हा, तर नंबर वन क्वालिटी हा इकडे येत नाही, तो दुबईला जातो आणि नंतर सेकंड आणि थर्ड वाले आपल्या इकडे येतात.
<chuckles> हो. बरोबर.
तसंच अत्तरचं पण आहे.
अच्छा. हो.
ओके.
एकदम अगदी पहिल्या क्वालिटीचं पाहिजे तर ते पंधराशे रुपये पासून स्टार्ट होतं, पाच फाईव्ह एम एल आणि टेन एम एल असं.
ओके. अच्छा, बरोबर आहे.
मग सेकंड क्वालिटी आणि थर्ड क्वालिटी आणि मग ते क्वालिटीज होत असतात.
बरोबर आहे.
तर माझ्याकडे सेकंड क्वालिटी आहे, म्हणजे अगदीच पंधराशेचं कोणाला नको असेल तर चारशेचं पाचशेचं असं, हां, त्या रेंजपासून चालू.
बरोबर आहे. त्या रेंज पासून चालू आहे. बरोबर आहे.
पण हे कनौजचेच आहे, हे मी स्पेशली तुम्हाला सांगते.
हो.
आणि कनौज हे अत्तरामध्ये प्रसिद्ध आहे, तिथे फुलांची अत्तर सगळी बनतात.
हो, प्रसिद्ध आहे ते. बरोबर आहे. ओके.
एक आणखीन एक प्रश्न मला एकाने विचारला होता की अत्तर स्प्रेमध्ये का नाही आहे?
हां.
तर मी म्हटलं अत्तर हे थिक असतं थोडं, तर ते अत्तर म्हणून आपण त्या ह्याच्यानीच लावतो, ते त्याच्यामध्ये जो बॉल असतो हा त्याच्यानीच लावतो.
बरोबर आहे. हो, बाटली बॉल असतो. हो, ते जरा रब करतो आपण.
हा, आणि स्प्रे मध्ये जातो तेव्हा त्याच्यात अल्कोहोल मिक्स केलं जातं.
हो. हां, म्हणजे हे प्युअर आहे.
हा, म्हणजे स्प्रेसाठी तुम्हाला ते लिक्विड पातळ करायला पाहिजे, तेव्हा तुम्ही त्याच्यात अल्कोहोल मिक्स करता.
करायला पाहिजे. बरोबर आहे. टाकणारच.
म्हणजे बाहेर परफ्युम्स मध्ये अल्कोहोल हा असतोच,
असतोच. बरोबर आहे.
म्हणून अत्तर आणि परफ्यूम मध्ये हा डिफरन्स आहे.
फरक आहे. आणि स्मेल कसे त्याचे, असे माइल्ड वगैरे असे असतात की उग्र असे खूप?
हा, नाही नाही, माइल्ड अगदी चंदन माझ्याकडे आहेत ना, चंदन ऊद आहे, अगदी माइल्ड पासून ज्यांना अगदी अफगाणी पाहिजे असेल तर ते स्ट्रॉंग वर जातं.
माइल्ड ना? बरोबर आहे. हां, स्ट्रॉंग पण. ओके, बरोबर आहे. आपण आता तुझ्याकडे जे प्रॉडक्ट आहेत ते बघूयात का?
<clears throat> हा, नक्कीच.
चालेल. हे बघा, आता हे मी इथे तुम्हाला साधारण दाखवायला ठेवलेत प्रॉडक्ट काय काय आहेत ते. खूप छान दिसत आहेत, अट्रॅक्टिव्ह. क्रॅनबेरी,
मनुका,
खजूर आहे, अक्रोड, पिस्ता, काळ्या मनुका. हो, पिस्ता पण बघितला. छान छान, मस्त पॅकिंग पण छान आहे.
हम्म.
अ, हे बघा, सुंदर आहे पॅकिंग पण छान दिसतंय.
Bagan.
आता ह्या प्रॉडक्ट बद्दल पण आता आपण तुम्ही सांगा, तुमचं जास्त सेलचं प्रॉडक्ट आहे किंवा आपण आजकाल म्हणतो ना तब्येत चांगली राहावी किंवा शुगरच्या दृष्टीने काय खावं काय नाही, याची थोडीफार जी तुम्हाला इन्फॉर्मेशन आहे ना ती तुम्ही प्लीज माझ्या व्ह्युअर्स बरोबर शेअर करा.
हो. हम्म. हम्म. हो. हम्म. नक्कीच नक्कीच. आता हा मिक्स ड्रायफ्रूट आहे, हा मिक्स ड्रायफ्रूट स्पेशल आहे. हा मिक्स ड्रायफ्रूट तुम्हाला मी गॅरंटेड सांगते की मार्केटमध्ये कुठेच अवेलेबल नाहीये हा, कारण ह्या मिक्स ड्रायफ्रूटमध्ये अंजीर, अक्रोड, पिस्ता, विदाऊट शेल पिस्ता असतो, ॲप्रिकॉट असतं, काजू असतो, बदाम असतं, अशा पद्धतीने हा बनवलेला आहे.
ओके, बरोबर.
हा खूप रनिंग आहे, कारण बाहेर तुम्हाला मिळतो त्याच्यामध्ये फक्त काळे मनुके, खारीक अशा पद्धतीने तो बनवलेला असतो.
हो,
तर हा तुम्हाला बागांकडेच मिळणार, ही गॅरंटी आहे. आणि खूप अतिशय रनिंग आहे हा, माझा डेली भरपूर जातो हा मिक्स ड्रायफ्रूट.
मस्त मस्त.
आणि इथे मी सगळे इन्स्ट्रक्शन्स लिहिलेलेच आहे. अर्धे अधिक ड्रायफ्रुट्स तर आपले हे काजू सोडून बाकीचे सगळे ड्रायफ्रुट्स हे इम्पोर्ट होतात, अफगाणमधून येतात.
ओके.
अफगाण किशमिश, ॲप्रिकॉट, नंतर आपलं अक्रोड. अक्रोड तर लिची कंट्रीमधून येतो. हा व्हाईट अक्रोड हा अतिशय प्रीमियम अक्रोड आहे.
ओके.
हा व्हाईट कलरचा असतो, ह्याला वास वगैरे काहीच येत नाही आणि अति खूप लॉंग लास्टिंग, म्हणजे अगदी फ्रीजमध्ये तुम्ही सहा महिने जरी हा ठेवला ना तरी अतिशय तसाचा तसाच राहतो.
अच्छा. बरोबर, हो.
म्हणजे प्रत्येक ड्रायफ्रूट हा ओरिजिन ऑफ that country, म्हणजे त्या त्या ह्याच्यातून आलेला आहे.
बरोबर. बरं.
आणि काजू हा कोकणातला आपला कोकण काजू हा सर्वात फेमस काजू, बाकी काजू कुठेही मिळत नाही आणि जो मिळाला तरी हा कोकण काजूची जी चव आहे ती कुठल्याच काजूला नाही आहे.
हो. येस, तोच पाहिजे आपल्याला.
ते तुम्ही टेस्ट करू शकता.
येस.
तुम्ही बाहेर सुपर मार्केटचा काजू खा आणि हा काजू खा, तुम्हाला त्याच्यामधला फरक नक्कीच जाणवेल की कुठच्या पद्धतीचा हा काजू आहे.
बरोबर आहे. फरक जाणवेल. येस. <chuckles> येस, आपलं कोकण मेवा काय त्याचा प्रश्नच नाहीये.
कोकण मेवा, हो, कोकण काजू नंबर वन एकदम.
<chuckles> बरोबर आहे.
आणि हा आहे खजूर.
हो.
तर हा मेडजूल खजूर आहे. तर हा मोठा साईज आहे आणि ह्याच्यामध्ये बरेच प्रकार येतात मेडजूल मध्ये सुद्धा, फ्लेवरवाले पण येतात, म्हणजे हनी मेडजूल, आल्मंड मेडजूल. आणि हा अतिशय आपल्या तब्येतीसाठी खूप चांगला असतो.
ओके.
आणि तीन प्रकारचे खजूर हे खावे असे मी सांग सजेशन देऊ शकते.
ओके.
अजवा खजूर, मेडजूल आणि कलमी. तर अजवा खजूर हा डायबिटीस ज्यांना आहे तर त्यांना हे आपण नॉर्मल खजूर ते नाही खाऊ शकत, कारण त्यांनी शुगर वाढते.
अच्छा.
तर अजवा खजूरने त्यांची शुगर कंट्रोलमध्ये राहते, त्यामुळे ते दिवसातून दोन खजूर खाऊ शकतात.
हो. बरोबर आहे.
तर अजवा अजवा खजूर हा डायबिटिक लोकांसाठी आहे आणि नॉर्मल लोक सुद्धा अजवा खजूर खाऊ शकतात.
बरं. खाऊ शकतो.
आणि हा मेडजूल आणि कलमी खजूर हे तीन खजूर उत्तम दर्जाचे आहेत. तर हे तीन खजूर आपण सगळ्यांनी खावे.
बरोबर. खावे.
आणि काळे मनुके तर तुम्हाला माहिती आहे हिमोग्लोबिन वाढण्यासाठी फार अतिशय उपयुक्त आहे.
उपयोगाचं आहे.
सगळ्या यंगस्टर्सना आता कम्प्युटरवर बसून डोळ्याखाली काळे झाले आहे, तर काळे मनुके रात्री भिजत घाला, अंजीर, काळे मनुके आणि आपला वॉलनट, अक्रोड हे जरी तुम्ही दिलं ना आणि खजूर, तर हेल्दीच होणार तुम्ही, म्हणजे अगदी.
<chuckles> हो, अक्रोड. बरोबर आहे.
आणि ही शुगरलेस क्रॅनबेरी, पण भरपूर प्रकार असतात क्रॅनबेरीज मध्ये, तर ही इम्पोर्टेड क्रॅनबेरी आहे कॅलिफोर्नियाची, शुगरलेस क्रॅनबेरी, ही तुम्ही खा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल.
हो. ओके. बरोबर आहे.
बागांची <laughs> बागांची नाही, तुम्ही टेस्ट जेव्हा करणार तेव्हा तुम्ही नक्कीच फरक तुम्हाला जाणवेल.
हो, बागांची ते महत्वाचं आहे. <chuckles> हां, फरक.
हा पिस्ता, हा विदाउट शेल पिस्ता, हा बघा किती स्वच्छ आणि व्यवस्थित एकदम.
हं. बरोबर. हो, छानच दिसतोय. हो, मी तेच म्हटलं ना, इतके छान दिसतायत प्रॉडक्ट नजरेलाच आणि पहिलं तेच आहे, की नजरेला आपल्याला छान दिसतंय, की माणूस पुढे विचार करतो घेण्यासाठी.
हम्म हो, ग्रीनिश. हो, त्यामुळे सगळे प्रीमियम क्वालिटी ड्रायफ्रुट्स, तर तुम्ही नक्कीच ट्राय करा, तुम्हाला खूप आवडतील.
बरोबर आहे. हो, हो. आणि मला तिकडे काहीतरी बॉक्स वगैरे पण दिसतायत, तर त्याच्याबद्दल पण सांगा.
हो. आणि
अतिशय सुंदर आहे ट्रे हा.
हा बघा ना, आणि हा प्लास्टिक कोटेड आहे, त्यामुळे त्याला म्हणजे तुम्ही वॉश करू शकता, म्हणजे ड्राय क्लोथ्सनी पुसू शकता, वेट क्लोथ किंवा ड्राय क्लोथनी नुसतं पुसू शकता.
ओके. व्यवस्थित पुसून घेऊ शकतो.
पण खूप छान आहे, चांगला टिकाऊ पण आहे.
बरोबर आहे.
आणि हा गिफ्टिंगसाठी मला ऑर्डर आली इंटरनॅशनल तीस ट्रेची, तर तो आता वेस्ट इंडिजला जाणार आहे.
छान. ओके.
आणि इथे सुद्धा मी हा सेल करते, तर ह्याची पण खूप डिमांड आहे.
बरोबर आहे.
आणि ह्याच्यामध्ये मग ड्रायफ्रुट्स ठेवून आपण हा आपण एक गिफ्ट म्हणून देऊ शकतो, म्हणजे ट्रे ही युजफुल झाला आणि ड्रायफ्रुट्स पण झाले त्याच्याबरोबर.
बरोबर. हो. बरोबर आहे. इथे पण हे आता आपल्याला वेगवेगळे बॉक्सेस दिसतायत ना?
हो, हा आता दिवाळीसाठी स्पेशल आलेत, तर ह्या बॉक्समध्ये दिवाळीचे ड्रायफ्रुट्स ठेवून आपण हल्ली जरा हेल्दीच सगळे द्यायला प्रिफर करतात, म्हणजे ऑथेंटिक तर आपला आहेच पहिल्यापासून, पण हल्ली जरा गिफ्ट देण्यासाठी लोक हेल्दी देण्याचा प्रयत्न करतात.
हेच. हो. बरोबर. बरोबर.
तर असे बॉक्सेसची भरपूर ऑर्डर येते, ते पोटलीज ठेवून किंवा ड्रायफ्रुट्सचे असे काहीही याचे पॅकेट्स ठेवून आपण हे आम्ही कस्टमाइज करून देतो.
बरोबर आहे. हो. हो. दे देतो. बरोबर. म्हणजे हे तुमच्याकडे सगळे ऑप्शन्स आहेत. जसा एक हा एक बॉक्स आहे किंवा हे जार आहेत.
सगळे ऑप्शन्स आहेत. हा हा हे जार्स बघा किती सुंदर आहे.
किती सुंदर आहेत ते.
ह्या जार्स मध्ये छान आम्ही ड्रायफ्रुट्स भरून मग असे बॉक्सची ऑर्डर असते तेव्हा मग हे जार्स या बॉक्समध्ये असे आम्ही अरेंज करतो, तीन दोन चार जसं डिमांड असेल त्या हिशोबाने.
<chuckles> हो. ओके, ओके. बरोबर आहे. हो, हो, हो. बरोबर आहे.
आणि तसं हे नंतर हा एक सुंदर असा पिचवाई डिझाईन, पिचवाई डिझाईन हे तर ह्याला तर काहीच डेकोरेट करायची गरज नाही.
सगळेच हो. ओके.
ह्याच्यात ड्रायफ्रुट्स घातले की लगेच हा तुम्ही बॉक्स दिला म्हणजे खूप सुंदर, म्हणजे तुमचं रॉयल्टी ह्याच्यामध्ये दिसून येते.
बरोबर आहे. हो. दिसतंय.
<laughs> हा <laughs> हो, खूप यूज होत.
बरोबर आहे. आणि नंतर तो बॉक्स आपल्या बायकांचं जे डोकं चालतं, ह्याच्यात ज्वेलरी ठेवेन, हे ठेवेन. <chuckles>
हा एक एलिगंट ज्यांना असं व्हाईट कॉन्सेप्ट आवडतो त्यासाठी हा बॉक्स आहे.
हो.
आता ह्याची सुद्धा दिवाळीसाठी ऑर्डर आहे, त्याच्यामध्ये आम्ही छान ते डेकोरेट करून ड्रायफ्रुट्स ठेवणार आणि एक असं सुंदर सॅटन रिबन किंवा काही लावून डेकोरेट करून आम्ही हा बॉक्स गिफ्ट करणार आहोत.
बरोबर आहे. हो.
आता ह्याची पन्नासची ऑर्डर आलेली आहे आता.
अरे वाह! खूप छान. हे पण खूप छान आहे.
आणि हे बास्केट हे लेडीजना टू वेनी उपयोग होणार असं, म्हणजे ज्वेलरी नंतर ठेवता येईल ह्याच्यामध्ये.
<chuckles> बरोबर आहे. हो, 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 हो.
त्यामुळे म्हणजे ड्रायफ्रुट्स तर ड्रायफ्रुट झाले, हे जार्स पण म्हणजे सगळे उपयुक्त वस्तू आहे आणि सस्टेनेबल आहे हे सगळं.
उपयोगाची आहे. ते महत्वाचं आहे.
म्हणजे हा हे सस्टेनेबल, प्लास्टिक नाही ह्याच्यामध्ये, सगळं कार्डबोर्डचं बनवलेलं आहे. सो it's a sustainable, त्यामुळे हे यूज हा म्हणजे नंतरही तुम्हाला हे यूज करण्यासाठी काही असे परत डेकोरेटिव्ह सगळे बॉक्सेस असे सुंदर भरपूर व्हरायटीज आहेत आता थोडं.
बरोबर आहे. हो. एन्व्हायर्नमेंटची पण केअर घेतलेली आहे म्हणजे तुम्ही. <chuckles> बरोबर. हाही खूप सुंदर आहे. हं. हो. बरोबर. म्हणजे तुमच्याकडे ऑप्शन खूप आहे, तसं तुम्ही कस्टमरला समोर दाखवू शकतात आणि त्यांची ऑर्डर तशी घेऊ शकतात.
हा खूप हो हो जार्सचे पण आहेत ऑप्शन, म्हणजे काचेच्या जार्समध्ये आम्ही ते कस एम डी एफचे बॉक्स आहेत, त्याच्यामध्ये आम्ही जार्समध्ये देतो.
ओके. बरोबर आहे.
भरपूर ऑप्शन्स आहेत, भरपूर व्हरायटीज आहेत, भरपूर डिझाईन्स आहेत आणि कस्टमाइज करून देतो. म्हणजे कस्टमरच्या बजेटप्रमाणे. कस्टमरनी जर सांगितलं की माझं बजेट पाचशे आहे, तर पाचशे प्रमाणे मग आम्ही त्यांना सांगतो की बाबा ह्या बॉक्समध्ये बसतील असे दोन ड्रायफ्रूट सिक्स्टी ग्रॅम सेव्हन्टी असं ते, तसं आम्ही कस्टमाइज करून हा देतो.
बरोबर आहे. हो. हो. हो, जे पण तुमच्या हिशोबाने ऑप्शन्स आहेत ते तुम्ही त्यांना सांगणार.
हो. आणि मग ही अत्तर्स पण देतो आम्ही त्याच्यामध्ये, म्हणजे खाण्याबरोबर फ्रेग्रन्स सुद्धा.
बरोबर, खूप छान. हो. <chuckles> हो, आणि मगाशी तुम्ही ते बोललात अत्तराचं, त्याचं काय महत्व किंवा प्युअरिटी खरंच.
<chuckles> हो हा हो हो.
आणि ह्या बॉटल्स पण किती छान आहेत.
<chuckles> तर हे म्हणजे फार आवडतं सगळ्यांना.
<chuckles> मस्त मस्त.
आता रक्षाबंधनला वगैरे भरपूर गेले हे, तर ते डिमांड आहे हे सगळं.
हो. बरोबर आहे.
हे चंदनचं आहे हा, आणि हे खसचं आहे आणि हे जास्मिन आणि मोगरा.
अच्छा. ओके ओके. अच्छा अच्छा.
हम्म.
अ, Mrudula Jagushte यांच्याकडून त्यांच्या बिझनेसची आपण खूप छान माहिती घेतली आणि इतकं अट्रॅक्टिव्ह आणि असं डिझाईन वगैरे इतके त्यांनी छान म्हणजे आपले ट्रेंडी, जसं त्या बोलल्या की हे त्यांचे प्रॉडक्ट जास्त करून बाहेरगावी पण जातात, आपल्या इंडियाचं प्रेझेंटेशन असं खूप छान होतं, ते मला खूप आवडलं. आणि तुम्ही आज एवढी छान माहिती दिली, वेळ दिलात, मी तुम्हाला खूप शुभेच्छा देते की तुमची जी इच्छा आहे की तुम्हाला मोठं शॉप घेऊन ते <laughs> तुमचा बिझनेस अजून वाढवायचा आहे, त्याच्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
हम्म. हो हो खरंच आहे.
कारण हे सगळं काम आपण बघतो, वाटतं आपल्याला घरातून आहे घरातून आहे, पण त्याच्यासाठी खूप मेहनत आहे, खूप डोकं चालवणं आहे, सगळंच आहे.
हम्म. हो.
आणि फेस्टिवलसाठी पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. जे लोक कोणी पनवेलच्या आजूबाजूला राहत आहेत किंवा पनवेलपर्यंत येऊ शकतायत एक्झिबिशन बघण्यासाठी, तर डिटेल्स देते, मृदुलाचे सगळे कॉन्टॅक्ट्स पण देते, जसं तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधून ऑर्डर त्यांना देऊ शकतात आणि द्या मी म्हणेन, कारण इतकं छान हे सगळं अट्रॅक्टिव्ह आहेत. ड्रायफ्रुट्सचं पण अगदी नजरेलाच क्वालिटी इतकी छान दिसते, प्लस त्यांचे जे गिफ्ट हॅम्पर्स आहेत ते पण त्यांनी खूप छान बनवलेत. तर आज तुम्ही आम्हाला एवढी छान माहिती दिली, म्हणजे फक्त तुमचा बिझनेस प्रमोट करणं हा उद्देश नाही तुम्ही ठेवला, तर त्या प्रॉडक्टची तुम्ही माहिती, कारण ते कुठलं काय प्रॉडक्ट खायचं, हेल्थच्या वाईज कसं असतं किंवा ते आपण मेंटेन कसं करायचंय, ठेवणं, त्याच्या बाबतीत तुम्ही एवढं छान माहिती दिली, तर त्याच्यासाठी तुमचे खूप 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 thanks.
हम्म. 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 हो. हम्म.
आणि लवकरात लवकर प्रार्थना करेल की तुमच्या इच्छा पूर्ण होऊ दे, की मी परत तुमचा इंटरव्ह्यू घ्यायला येईन.
हो. <laughs> नक्कीच नक्कीच.
<chuckles> हो
Thank you so much तुम्हाला, thank you so much की तुम्ही एक प्लॅटफॉर्म दिला, तुम्ही व्हिडिओ शूट करताय, तुमच्या प्लॅटफॉर्म थ्रू तो आता स्प्रेड होईल सगळीकडे.
हो, नक्कीच,
त्यामुळे कोणतरी असं लागतंच पुश करायला, असं एकट्यानी बिझनेस नाही होत, त्याच्याबरोबर अ, बाकीचं सराउंडिंग पण लागतं.
बरोबर आहे. पाहिजे असतं. बरोबर आहे.
फॅमिली तर आहेच माझी आणि आता हा वैश्य ग्रुप जॉईन केला आहे, त्यामुळे त्याचं तर मी शतशः आभारी आणि तुमचे पण आभार.
हो. बरोबर आहे. त्याच्यामुळे खूप <laughs> बरोबर. नाही, माझे आभार नका मानू. मला पण एक छान मैत्रीण मिळाली आहे.
हां.
ओके, चला मंडळी, आता आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
हं.
तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःला आवडेल तसं जगा.
हं. Thank you.
Bye bye.
Bye bye.
<chuckles>